नमस्कार youtube रसिको, मी अजिंक्य बिदे Tumchyasathi Special मध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत Wada तालुक्यातील Wada शहरातील मेन रोड म्हणजेच नाना शंकरशेठ मार्ग येथील Chedoba देवस्थान म्हणजेच daivadnya bhavanaमध्ये असलेलं हे Chedoba देवस्थान मंदिर. या मंदिराचा आज कळशारोहण सोहळा आणि प्राणप्रतिष्ठा सोहळा, त्यामुळेच आपण या मंदिराला आज भेट दिलेली आहे. तर बघूयात हा सोहळा.
पाटचे पाराला Chedoba देवाचे देवलाला, देवलाला. पाटचे पाराला Chedoba देवाचे देवलाला, पाटचे पाराला देवाचे देवलाला, सुवास चंदनी घुमला, आज सुवास चंदनी घुमला. भक्ताच्या अंगण वारा देवाचा यो खेळला, Chedoba देवाचा वारा खेळतो मंगलवाराचे गोदिसाला. भक्ताच्या अंगान वारा देवाचा यो खेळला, Chedoba देवाचा वारा खेळतो मंगलवाराचे गोदिसाला. माझा खांडसचा यो Chedoba देव धावतो भक्तांचे गोहा केला,
भक्तांचे गोहा केला, धावतो भक्तांचे गोहा केला.
आहे बावन मुखी चेड्यांचा भक्त तारी तो संकटाला,
तारी तो संकटाला, देव तारी तो संकटाला.
भक्त तुझा यो, भक्त तुझा यो आलाय दर्शनाला, आज आलाय दर्शनाला.
त्याच्या अंगान वारा देवाचा यो खेळला, Chedoba देवाचा वारा खेळतो मंगलवाराचे गोदिसाला.
अंगान वारा देवाचा यो खेळला, Chedoba देवाचा वारा खेळतो मंगलवाराचे गोदिसाला.
देवाच्या गोपूजेला,
देवाच्या गोपूजेला आले देवाच्या गोपूजेला,
तो फेडाला,
नवस गोपेडाला आले नवस गोपेडाला.
देवाला पुंजाला, देवाला पुंजार आली देवलाला, सारी पोर आली देवलाला. भक्ताच्या अंगण वारा देवाचा यो खेळला, Chedoba देवाचा वारा खेळतो मंगलवाराचे गोदिसाला.
भक्ताच्या अंगान वारा देवाचा यो खेळला, Chedoba देवाचा वारा खेळतो मंगलवाराचे गोदिसाला.
करतन वंदन माझ्या देवाला,
वंदन माझ्या देवाला, करतन वंदन माझ्या देवाला,
माथा तुझ्या चरणाला,
माथा तुझ्या चरणाला, ठेवते माथा तुझ्या चरणाला.
कसा यो Chedoba देव माझा, यो Chedoba पावलाय भक्ताला, पावला भक्ताला. त्याच्या अंगान वारा देवाचा यो खेळला, Chedoba देवाचा वारा खेळतो मंगलवाराचे गोदिसाला.
त्याच्या अंगान वारा देवाचा यो खेळला, Chedoba देवाचा वारा खेळतो मंगलवाराचे गोदिसाला.
पाटचे पाराला Chedoba देवाचे देवलाला, पाटचे पाराला देवाचे देवलाला, सुवास चंदनी घुमला, आज सुवास चंदनी घुमला. भक्ताच्या अंगण वारा देवाचा यो खेळला, Chedoba देवाचा वारा खेळतो मंगलवाराचे गोदिसाला.
भक्ताच्या अंगान वारा देवाचा यो खेळला, Chedoba देवाचा वारा खेळतो मंगलवाराचे गोदिसाला. भक्ताच्या अंगान वारा देवाचा यो खेळला, Chedoba देवाचा वारा खेळतो मंगलवाराचे गोदिसाला.
जय देवा जय देवा जय देवा जय देवा जय देवा जय शिव मार्तंडा.
जय देवा जय देवा जय देवा जय देवा जय देवा जय शिव मार्तंडा, हरिमर्दना मल्हारी तुझी प्रचंडा. अगडदुम नगारा सोन्याची जेजुरी, देव गेले जेजुरा निळा घोडा. अगडदुम नगारा सोन्याची जेजुरी, देव गेले जेजुरा निळा घोडा. पावमे तोडा कमरी कर गोटा, मिहिर मस्तकी तुरा. खोबऱ्याचा कुटका भंडाऱ्याचा भडका, बोल अहंकारा सदानंदाचा येळकोट, सदानंदाचा येळकोट. जय देवा जय देवा जय देवा जय देवा जय देवा जय शिव मार्तंडा. जय देवा जय देवा जय देवा जय देवा जय देवा जय शिव मार्तंडा. जय देवा जय देवा जय देवा जय देवा जय देवा जय शिव मार्तंडा. हरिमर्दना मल्हारी तुझी प्रचंडा. जय देवा जय देवा जय देवा जय देवा जय देवा जय शिव मार्तंडा. हरिमर्दना मल्हारी तुझी प्रचंडा.
नवीन सबस्क्रायबरचं Tumchyasathi Special या फॅमिलीमध्ये हार्दिक स्वागत. Tumchyasathi Special तुम्ही नवीन असाल आणि अजूनही तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर पहिल्यांदा चॅनल सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला तुमच्यासाठी स्पेशलमधल्या तुमच्यासाठी स्पेशल असलेल्या सगळ्या व्हिडिओ वेळेवर मिळतील. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही मला कमेंटद्वारे नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर तो पहिल्यांदा लाईक करा, तो तुमच्या मित्रमंडळी नातेवाईकांपर्यंत शेअर करा आणि चॅनल पुन्हा एकदा सांगतोय सबस्क्राईब करायला विसरू नका. youtube रसिको, जाता जाता इतकंच सांगीन की सुखी राहा, आनंदी राहा, राहा तुम्ही कुशल आणि पाहत राहा Tumchyasathi Special. आणि प्रेस करायला विसरू नका बाजूची बेल आयकॉन. धन्यवाद.
शासनम अष्टसिद्धिदायकम्.
जय देवा जय देवा जय देवा जय देवा जय देवा जय शिव मार्तंडा. जय देवा जय देवा जय देवा जय देवा जय देवा जय शिव मार्तंडा. हरिमर्दना मल्हारी तुझी प्रचंडा. अगडदुम नगारा सोन्याची जेजुरी, देव गेले जेजुरा निळा घोडा. अगडदुम नगारा सोन्याची जेजुरी, देव गेले जेजुरा निळा घोडा. पाहुणे तोडा कमरी कर गोटा, पेटी हिर मस्तकी तुरा. खोबऱ्याचा कुटका भंडाऱ्याचा भडका, बोल अहंकारा सदानंदाचा येळकोट, सदानंदाचा येळकोट. जय देवा जय देवा जय देवा जय देवा जय देवा जय शिव मार्तंडा. जय देवा जय देवा जय देवा जय देवा जय देवा जय शिव मार्तंडा. जय देवा.